सर्वांना श्री स्वामी समर्थ व तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज आपल्या घरात कुळाचार होणार असेल, कोणाच्या घरात होतो, कोणाच्या घरात चौदसला असतो, कोणाच्या घरी हनुमान जयंतीला म्हणजे आमच्यासारखं आज असतो. तर त्याच्याचबद्दल आजच्या छोट्याशा ग्लिम्स आहे ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. आणि आपल्या देवघरात एक म्हणतो ना की खऱ्या अर्थाने माझं देवघर आज पूर्ण झालं असं म्हणायला हरकत नाही. जे देव होते त्यांनीही खूप कल्याण केलं माझं, यात काही शंका नाही. पण आपल्या घरात देवाच्या टाकाशिवाय म्हणजे कुळदेवीच्या टाकाशिवाय आपलं देवघर पूर्ण नसतं असं असतं. तर आपल्याही घरी माझे टाक आलेले आहे. तर ते सासूबाईंनी दिले आहे मला, कारण आज कुळाचार आहे आणि मग आज आपल्याला त्याची पूजा करायची आहे आणि कदाचित ते आता आपल्यासोबत असतील कायमस्वरूपी, माहिती नाही. चला, काय काय आवरलं आहे ते दाखवते. खूप लवकर उठली, जसं तुम्हाला आता मी तुम्हाला सांगितलं नाही, थोडंसं म्हणजे बाळाला बरं नाही आहे, तर आम्ही 3:30च्या जागा आहोत दोघीजणी बिचाऱ्या. <laughs> तर म्हणून मग पटकन उठलो, स्वयंपाक करून घेतला, अर्ध्याच्या वरती स्वयंपाक झाला आहे. आता वाजले 8:30. तर म्हटलं पटकन थोडंसं हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे काढून घेऊ आणि मग बाकीच्या कामाला लागू. तर घरात कुठलंही देवाचं कार्य असलं की लवकर उठणं आणि पटापट कामं करणं, तर हे सगळ्यात चांगला ऑप्शन असतो आणि माझ्या बाबतीतही तेच होतं. सगळ्यांच्या घरात गडबड असेल. सकाळी उठल्यावर मी माझं अंगण, आता फ्लॅट सिस्टीममध्ये काही अंगण वगैरे नसतं, जो काही छोटासा 1-2 फरशाचा भाग असतो आपला, तर तोच आपल्याला स्वच्छ करायचा असतो. तेच मी केलं. त्याच्यानंतर मग हळदीचं लेपन वगैरे केलं आणि मग छानपैकी रांगोळी काढली. रांगोळी काढल्यावर खूप छान वाटतं ना, जेव्हा सूर्यप्रकाश आपल्या घरात येतो किंवा उंबऱ्यावर आपल्या सूर्यप्रकाश येतो, तर मला फार आवडतं. माझ्या किचनमध्ये आणि जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावर सूर्यप्रकाश येतो आणि रांगोळी काढल्यावर तर अजून छान दिसतं. तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आणि पहिले तर लक्ष्मीचे पावलं आहे, म्हटलं मग आपण गोपद्म काढूया. ते काढल्यावर स्वस्तिक काढलं आणि मग फक्त हळद कुंकू लावली, धूपदीप ओवाळून घेतलं, दीप नाही फक्त धूप ओवाळली आणि मग त्याच्यानंतर तुळशीची पूजा केली आणि बाकीचे कामं करायला लागले. बाळ झोपलं होतं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पटकन केल्या. नंतर मग तो उठल्यावर काहीच करू देत नव्हता. तर ह्या पद्धतीने छानपैकी माझी रांगोळी काढून झाली. रांगोळी म्हणण्यापेक्षा एवढंच काढलं असं म्हणायला हरकत नाही, कारण नाही होत सगळंच ना. <clears throat> तर तसंच माझं आता झालं आहे की नाही होत माझ्याकडनं सगळं. जशा तुमच्या कमेंट्स येतात तसंही मी तुम्हाला म्हणू शकते. असो, जेवढं आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करते आज. आणि <clears throat> आज व्हॉइस ओव्हर करते. तुम्हाला काल मी बोलली होती की मी सत्यनारायण करेल, पण नाही जमलं. घरात आजारी असलं लहान बाळ तर किती कामं आणि ती आपली चिडचिड, ते घरातले कामं. पण ठीक आहे, माझी मैत्रीण होती मदतीला, जिला मी सवाष्णी म्हणून सांगितलं होतं, ती बिचारी आली आणि तिने माझं बरंचसं काम केलं. म्हणजेच कुरड्या पापडं तळणं आणि बिचारीने भांडे पण घासले. सो तिचं मला खूप मदत झाली. तर सकाळी 8:30पर्यंत काय काय झालं ते तुम्हाला सांगते. इथे सारासाठी पाणी काढून ठेवलं होतं, डाळीचं पाणी, आणि त्याच्याबरोबर पीठ भिजून ठेवलं होतं. इथे काय पुरण तयार होतं आणि मी आता सार करत होती. ह्या दिवशी तर म्हणजे कुळाचारचं जेवण आमचं कांदा लसूण विरहित असतं. फक्त मग खोबरं आणि खोबरं, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण केलं आणि ते दूधच सांडलं आहे दूध. तर ते दूध सांडलं होतं, पण म्हटलं आता याला फोडणी देऊ आणि मग सगळं जेव्हा भांडे घासायचे असेल आणि जेव्हा आपण किचन ओटा साफ करू तेव्हा ते नंतर साफ करू असं मी ठरवलं होतं. परत तुमच्या कमेंट्स येतील की तुझा किचन ओटा मेसी आहे किंवा स्वच्छता नाही आहे. तर दूध सांडलं होतं, मोठा गॅसवरच मी नेमकी तिथेच ठेवते ना, तिथेच लक्ष जात नाही आणि पटकन दूध उतू जातं. असो, तर आता मी सार वगैरे करून घेते. मग बाकीच्या चपात्या वगैरे झाल्या की मग जास्त वेळ नाही. आणि तिथे हे सगळं करत असताना स्वामी रडत होता, त्याच्याकडे जायचं, गॅस कमी करायचा, त्याला काहीतरी खेळणं द्यायचं, परत परत इकडे यायचं, चपात्या लाटायच्या, भाजायच्या, असेच कामं चालू होते. पण ठीक आहे, सगळं छान झालं, याचाही तेवढा एक आनंद आहे मला. आता त्याच्यानंतर मी आरतीचं ताट तयार केलं आणि असंच थापून घेतलं होतं पुरण आणि म्हटलं आरतीला सुरुवात करूया. तुम्ही ते बघत असाल महाराजांना चाफा भेटला आणि टाक आपल्या देवघरात किती छान दिसत आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि अजून एक सांगते, इथे मी देवाचा फोटो, आता बऱ्याच कमेंट्स येतील ताई तू रेणुका मातेचा फोटो देवघराच्या बाहेर ठेवला आहे. नाही, तो देवघरातच आहे, पण आज त्याची आपल्याला म्हणजे आज त्याची पूजा करून तो माझ्या त्याच्या जागेवर जाईल, कारण टाक आले आहे ना आणि मग इतकी जागा पण नाही आहे म्हणून. तर तुम्ही ते बघत असाल आता व्हिडिओमध्ये की तुम्हाला महाराजांच्या पाठीमागं म्हणजे तिसऱ्या पायरीवर आपला टाक असतो, आपले जे मृत व्यक्ती आहे त्यांचा टाक करायचा असतो. तर तो माझ्या सासऱ्यांचा टाक होता. तर इतके दिवस फोटो होता ना, मग टाक पण आले, म्हणजे सासूबाईंनी ते पण दिलं. परत तुम्ही म्हणाल तिथे काय आहे, तर तिथे आपले टाक आहे. टाकासंबंधित बऱ्याच काही प्रश्न होते, पण माझ्याकडे टाक नव्हते म्हणून ते दाखवता नाही आलं. पण आता नक्कीच त्याच्यावर मी व्हिडिओ करेल की टाक कसे असावे, किती असावे, काय असावे असं.
तर आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा 3 पिढ्यांपर्यंत सेवा करायची असते, बरोबर. काही लोकांना असं वाटतं की सासू सासऱ्यांची सेवा केली की पितरांची सेवा करायची वेळ नाही येत, तर असं अजिबात नाही आहे.
राबाळी शोभे काफवाळ्यात वेल झुपके, पट्टा सोनेरी ग पट्टा सोनेरी कमरेला, भक्त येतील दर्शनास.
लक्षात घ्या, 3 पिढ्यांपर्यंत सेवा करायची असते.
माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. सरी ठुशी ना ग सरी ठुशी.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. बोल रेणुका माते की. तर इथे मी एक सवाष्णी आणि कुमारिका जेवू घातली. आता तुम्ही म्हणाल हिने साडी का नाही घातली जर ही तुमच्या घरी सवाष्णी म्हणून जेवून आली, तर तिचं काही हेल्थ इश्यू आहे त्याच्यामुळे ती साडी नाही घालू शकत, म्हणून तिने पंजाबी घातला. हे पण आधीच क्लिअर करते. नमस्कार, मी आत्ताशी तुमच्याशी बोलते आहे. तुम्ही काय बघितलं असेल, हां, मी आपल्याकडे सवाष्णी जेवून गेल्या, मैत्रीणच होती माझी, तर ती बिचारी मदतीला आली होती. झालं असं की अचानक काल 3:30 वाजता स्वामीला खूप ताप आला आणि आम्ही 3:30चे जागे होतो दोघीजणी. तर ठीक आहे, मग त्याला दवाखान्यात वगैरे नेलं, तिचं जेवण झालं, मग दवाखान्यात नेलं. आणि जसं तुम्हाला सांगितलं की मदत करणाऱ्या ताई पण नाही आहेत, त्या पण गावाला गेल्या, उद्या येतील त्या. मग सगळं झाडझूड फरशी भांडे सगळं आवरता आवरता 2-2:30 वाजले. त्याच्यानंतर मग तो परत उठला, थोड्याशा उलट्या, थोडंसं काय झालं कदाचित ह्या वातावरणामुळे असेल. तर डॉक्टर बोलले की त्याला तुम्ही टरबूज दिलं का, प्लीज तुम्ही टरबूज खाऊ नका, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तरी सांगते.
इंजेक्शन आहे.
येस, इंजेक्शन असतं. तर त्यांनी पहिला हाच प्रश्न विचारला, त्याला टरबूज दिलं का, त्याला पपई दिली का, तर म्हटलं नाही. आणि त्याला काय आंबे दिले का, तर आंब्याचा प्रश्नच नाहीत, कारण आम्ही म्हणजे अक्षयतृतीया होईपर्यंत आम्ही आमच्या घरात आंबे आणतच नाही. आता कोण पाळतं कोण नाही पाळत, पण आम्ही पाळतो, अजूनपर्यंत तरी पाळतो, पुढचं माहिती नाही, म्हणून तो काही प्रश्नच नाही. पण नेमकी ना काल आम्ही रस प्यायला गेलो तर 1-2 घोट रसाचे दिले त्याला मी, मे बी त्याने असू शकतं, काय माहिती नाही. आता त्याला ठीकठाक आहे तो.
सर्दी पण आहे.
हां, सर्दी पण झाली आणि काय पोटात जरा गडबड झाली म्हणे त्याच्या, म्हणून त्याला ताप वगैरे आला, पण ताप आहे त्याला. बघू आता काय होतं. तर आता चहा वगैरे घेते आणि मला अजून कुंकुमार्चन करायचं आहे. आज तर दुर्गा सप्तशती पाठ झालाच नाही माझा, पण मी घरातलं काम आवरता आवरता तो श्रवण केला. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून घेऊ म्हटलं आणि सत्यनारायणाची मांडणी करून ठेवू. तिकडनं जाऊन आलं, बाहेर जायचं आहे, म्हणजे केंद्रात जायचं आहे, त्याला घेऊन जायचं आहे आज केंद्रात. बघू आता काय कसं होतं.
आणि तिकडनं जाऊन आलो की मग सत्यनारायणची कथा वाचून घेऊ. हे दोन कामं करायचे आहे. आणि आज तुम्हाला खोटं वाटेल, आज पहिल्यांदा मी माझ्या कुळदेवीच्या टाकावर रेणू म्हणजे इतके दिवस तर मी अर्थात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायची किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर करायची, पण आज मी पहिल्यांदा रेणुका मातेच्या टाकावर कुंकुमार्चन करणार आहे. तर मला खूप आनंद होत आहे. आणि हां, टाक आले आपल्याकडे. ॲक्च्युली टाक आले म्हणण्यापेक्षा म्हणजे बघा, तुम्हाला माहिती आहे की सासूबाईंकडे टाक होते आणि त्यांना सगळेजण म्हणायचे की तू देऊन टाक, देऊन टाक. आणि मी कधी त्यांना म्हटले नाही की माझ्याकडे टाक द्याच म्हणून. आई तुम्हाला वाटलं तर द्या, नाही तर नाही, कारण हे पण देव माझेच आहे किंवा तिकडेही देव माझेच आहे. पण अर्थात त्यांचं म्हणणं आलं की नाही आता तूच कर सगळं, आणि जसं मी इथे राहायला आली आहे मीच सगळं करते, पण टाक मात्र त्यांच्याकडे होते. आता हे टाक किती दिवस आपल्याकडे राहतील माहिती नाही आहे. एक सांगते, टाकांची कधी उचलमांड करू नये. पण मग कसं असतं ना, जर त्यांची इच्छा आहे आणि जर त्यांची इच्छा नाही आहे द्यायची किंवा त्यांची इच्छा आहे द्यायची, तर मी काहीच बोलू शकत नाही. जे चाललं ते चाललं. तर आले आहे टाक, जोपर्यंत आहे, जितके महिने आहे, महिनेच म्हणेल मी, तितके आहे. कारण एरवी काय व्हायचं ना, शारदीय नवरात्रीमध्ये आपल्याकडे घटस्थापना व्हायची, मग आई टाक झालं म्हणजे दसरा झाला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन आई टाक घेऊन जायच्या, असं व्हायचं ते. तर आता पुढचं मला काहीच माहिती नाही काय होतं, बघू असं आहे. त्यांना मी म्हटली आई की टाकांची उचलमांड करू नका, पण त्या म्हणतात की नाही आता वर्ष 6 महिने तुझ्याकडे ठेवायचे. तर मी असं वर्ष 6 महिने नाही आहे, आता आले आहेत आपल्याचकडे राहतील, पण जर त्यांनी खूपच फोर्स केला तर मी देऊन टाकेल. माझे मिस्टर एकच म्हणतात की ह्या देवांनी पण आपलं काही वाईट केलं नाही, या देवांनी खूप चांगलं केलं आहे. तर ठीक आहे, आता ते नंतरचं नंतर, आता आलेला आहे दिवस आपला, तर तो आपण छान पद्धतीने त्याची सेवा करूया. ठीक आहे, चला आता चहा घेते आणि मग आपण.
तर हा आहे कुळदेवीचा टाक रेणुका मातेचा. तर याच्यावर मी कुमकुमार्चन करते आहे. कुमकुमार्चन आपल्या सगळ्यांची आवडतीची सेवा आहे आणि मला खूप छान वाटत होतं की बुवा मी खरं सांगते, लग्नानंतर पहिल्यांदा मी माझ्या कुमकुमार्चन म्हणजे कुलदेवीच्या टाकावर कुमकुमार्चन केलं. व्हिडिओ थोडासा हलत असेल कारण आरोही शूट करत होती, समजून घ्या. पण छान सेवा झाली माझी. त्याच्याबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं. दुर्गा सप्तशती पाठ करायला खरंच जमला नाही, पण सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं. त्याच्यानंतर केंद्रात गेलो, महाराजांना नतमस्तक झाली, छान वाटलं. तुम्ही पण दर्शन घ्या. त्याच्याबरोबर अक्कलकोटचं पण मला दर्शन घडलं, तर तुम्ही पण घ्या. सगळ्यांची इच्छा आहे अक्कलकोटला जायची, माझी पण आहे. लवकरच पूर्ण होईल हीच महाराजांचरणी प्रार्थना.
आता रात्रीचे 11 वाजले आहे आणि म्हटलं व्हिडिओचा एंड करूया. झालं असं की केंद्रात गेलो, केंद्राच्या थोडंसं म्हणजे घराच्या थोडंसं पुढे तिथून केंद्रापासून 5-1 मिनिटाच्या अंतरावर रेणुका मातेचं मंदिर होतं, तिथे आम्ही गेलो. आणि माझ्या घराच्या जवळ मारुतीचं मंदिर आहे, तिथे खूप गर्दी होती आणि एवढ्या गर्दीत मग स्वामीला नको न्यायला, मग आम्ही गाडीत थांबलो आणि आरोहीचे पप्पा आणि आरोही जाऊन देवाच्या पाया पडून आले. घरी आलो, स्वयंपाक केला आणि तो खूप रडत होता ॲज युजल, कारण ती कणकण होतीच, अजून थोडासा ताप होता आणि सकाळचं काही खाल्लं नव्हतं ना, तर त्याला फार भूक लागली होती. आणि त्यांना काय ते त्यांना समजत पण नाही त्यांना काय करायचं असतं, ते नुसते रडत असतात. तर मग त्याला खाऊन वगैरे.
आम्ही कार्ड्स पण खेळले.
हो, आत्ता मी कार्ड्स खेळत होतो ना, तर ते सांगते. तर मग असं सगळं झालं, जेवण वगैरे झालं. आता बाळही झोपलं आहे, आम्ही पण झोपतो आता. आणि छोटासा व्लॉग होता, खूप काही शेअर करायचं होतं तुमच्यासोबत, पण नाही झालं. पण ठीक आहे, आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता माझ्यासाठी, कारण कुळाचार करणं आणि ही आपली जबाबदारी असते आणि ते वेळेत झालेली बरी. म्हणजे सकाळी माझी अशी परिस्थिती होती की माझ्या एका मिनटासाठी मनात आलं, म्हटलं की आपण संध्याकाळी आरती करूया आणि संध्याकाळी जेवू घालूया बुवा, असं माझ्या मनात आलं. पण म्हटलं नाही, सकाळीच करून घेऊ, कारण आता जी परिस्थिती आहे मे बी ती संध्याकाळी पण अशीच असेल. पण ठीक आहे, टचूड जी मैत्रीण बिचारी आली होती तिने मदत केली मला सवाष्णी जेवणाच्या आधी. तिने कुरडया, भजे, पापड तिने तळून घेतले, त्याच्याबरोबर तिने माझे भांडे घासून दिले स्वयंपाकाचे, तिच्यामुळे खूप मदत झाली. सर धन्यवाद मोनी, तुला, तुझ्यामुळे खूप मदत झाली. म्हणजे असतं ना आपलं बघा की एखादी अडचण असली तर महाराज सगळं तारून नेता. आणि हो, महाराजांनी हा दिवस, आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा होता, तारून नेला. आता तर अजून तर महत्त्वाचे दिवस आहे, 30 एप्रिल, तयारीला लागा महिलांनो, आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघू आता कसं काय होतं. पारायण जरी नाही तरी त्या 7 दिवसाचं, 7 दिवसात खूप काही काही करायचं तुम्हाला, खूप काही काही खूप सुंदर सुंदर सेवा घेऊन येणार आहे, खूप छान छान सगळं तुम्हाला मी सांगेल. तर आता त्याची पण तयारी सुरू होणार आहे. भले तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा नका करू, पण ह्या 7 दिवसात ना, हे 7 दिवस लय महत्त्वाचे असतात, 30 एप्रिल ते 6 मेपर्यंत खूप महत्त्वाचे असतात. तर ते आपण नंतरच्या व्लॉगमध्ये बघूया, आजच्यासाठी फक्त तितकं ठीक आहे. तर I hope video आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.